नमस्कार शेतकरी मित्रांनो, हवामान तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी आज सकाळीच 8 तारखेचा नवीन हवामान अंदाज दिलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची अधिक शक्यता आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे व कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाचा अधिक मारा होणार व कोणत्या तारखेनंतर पाऊस हा खंड घेणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना आपलं पीक हे घरपोच असं सुखरूप असं घरी नेता येईल. तर तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, हवामान विभागाचे तज्ज्ञ पंजाब डख साहेब यांनी सांगितलेल्या अंदाजानुसार कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस पडणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर या इतरत्र भागामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. 8 तारीख, 9 तारीख, 10 तारीख या 3 तारखेदरम्यान काही भाग बदलत तिथे पाऊस पडण्याची शक्यता आहे, असा देखील अंदाज पंजाब डख साहेब यांनी सांगितलेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कोणती काळजी घ्यावी जेणेकरून आपलं पीक हे पावसाअभावी तर वाचून राहणार आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना कोणतीही नुकसान होणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, 10 तारखेनंतर शेतकऱ्यांनी आपले तूर पीक हे खरीप हंगामामध्ये लागवड केलेले तूर पीक हे काढणीस तयार झालेलं आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी 10 तारखेच्या नंतर आपलं तूर पीक हे मळणी करून सुखरूप असं घरी घेऊन जावं. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, 8, 9, 10 तारखेनंतर पावसाचं वातावरण पूर्णतः हे संपणार आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा कापूस हा काढणीस तयार झालेला आहे त्या शेतकऱ्यांनी 10 तारखेच्या नंतर देखील खरीप हंगामामध्ये लागवड केलेला कापूस हा काढणीस तयार झालेला असून तो देखील पावसाचे वातावरण बघून काढणीस तयार झालेला कापूस हा वेचणी करून घरी घेऊन जावे, जेणेकरून आपल्या कोणत्याही शेतकऱ्यांचे नुकसान झाले नाही पाहिजे. तर हा 8, 9, 10 तारखेचा अंदाज पंजाब डख साहेब यांनी दिलेला आणि 10 तारखेनंतर हा पाऊस नसणार आहे असं देखील त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी हा अंदाज लक्षात घ्यावा व काळजीपूर्वक आपल्या पिकांची काळजी घ्यावी. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जय जवान, जय किसान, जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.